कॾहिं तुम लॻे त फोन करू छॾी मे भार बीसार त फक्त साहेब माझी एकच विनंती या विषयाचे लोकांनी ना राजकारण आहे तुम्ही माझ्या भावासारखे मी तुमच्या भावासारखा आपला पोटचा गोळा गेला हो साहेब फक्त लोकांनी ना याच राजकारण नको आपल्या सर्वांसाठी चालले आमच्या तुम्ही नाही पण बाकीची लोक राजकारण का तुम्ही उलट वाचच्या स्तरावर जाऊन निर्णय घेतला साहेब मी तुमचे आभार मानतो

बोलून बाहेरचे परिषदेमध्ये बोलून आधी आपण आता एनआरसी झालं इथलं झालं त्या सुरुवातीला त्या पण मला जायचं आणि आहे की

आपल्याला काम करायचं आहे मला त्याच्यात कुठलंही राजकारण करायचं नाही मी फक्त मानवतेच्या दृष्टिकोनातूनच या प्रश्नाकडे पाहतोय आपण सुद्धा सगळ्यांनी याच्यामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहावं एवढीच विनंती करतो आणि याच्यापेक्षा मला आता जास्त काही बोलायचं नाही पुन्हा एकदा रोहनच्या आत्म्याला शिवन्याच्या आत्म्याला शांती मिळावी अशी मी प्रार्थना करतो आणि आपण सगळ्यांनी एकाप्याने राहावा मदत करावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो याच्यापेक्षा काय जास्त काही धन्यवाद तिकड़े नको करा कुठे फेसबुक ला आमचे पेज लाईक करा आणि आमच्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा